छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. खुलताबाद तालुक्यातील देवळाना बुद्रुक येथील जिल्हा प्राथमिक शाळा उर्दू आणि मराठी येथे आनंदी नगरीचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यामध्ये अनेक विद्यार्थ्यांनी सहभाग घेतलाय. वेगवेगळे पदार्थ बनवून आणले आणि त्याची विक्री केली. यामध्ये विद्यार्थ्यांना हे समजले की व्यवसाय कसा केला जातो, कमी खर्चात जास्त पैसे कसे मिळतात याचा प्रत्यक्ष अनुभव विद्यार्थ्यांनी घेतलाय. कमी पैशामध्ये जे पदार्थ त्यांनी बनवून आणले होते ते कसे विक्री केले जातात आणि त्यामध्ये नफा कसा घेतला जातो याचा प्रत्यक्ष अनुभव त्यांनी आपल्या शाळेमध्ये घेतले. सहभागी झालेल्या विद्यार्थ्यांनी आपले पदार्थ विक्री केले, तसेच इतर विद्यार्थ्यांनी ते खरेदी केले. यामध्ये विद्यार्थ्यांना खरेदी विक्री कशा प्रकारे केली जाते हे सुद्धा समजले. विद्यार्थ्यांमध्ये मोठा उत्साह यावेळी बघण्यात आलाय. या कार्यक्रमाचे उद्घाटन देवळानाचे सरपंच श्री नईम शहा यांच्या हस्ते करण्यात आले. प्रमुख उपस्थिती श्री सुरेश रहाणे सर, केंद्र प्रमुख सुलतानापूर, बदरुबी अय्यूब पठाण उपसरपंच, श्री नईम पठाण अध्यक्ष एस एम सी उर्दू, तसेच श्री गणेश साळुंके अध्यक्ष एस एम सी मराठी, माजी सरपंच श्री रियाज पठाण, ग्रामपंचायत सदस्य युसुफ सय्यद, श्री दिलीप माळोदे, शिक्षक मनीष देशमुख, श्रीमती शीतल म्हस्के, शाजिया परवीन, शाजिया बेगम, रुबीना बेगम, तसेच शालेय कमिटी सदस्य आणि फेरोज पठाण, श्री अलीम पठाण, श्री विठ्ठल साळुंके, श्री युसुफ पटेल, श्री कमू शेख आणि गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
खर्चा कर कर अपनी जो मेहनत करके कोई बाहर जाकर इन्होंने सामान लाए, सामान लाके जो है तो इन्होंने दो पाँच सौ रुपये का सामान लेके आए और सौ, किसी के दो सौ, किसी के सौ, ऐसे रुपये इन्होंने मुनाफा कमाया. और ये आज का जो आनंद नगरी का जो प्रोग्राम था तो हमारे शाले अध्यक्ष श्री नईम पठान इनके हस्ते और हमारे केंद्र प्रमुख राणे सर और मालूदी सर, देशमुख सर, ये पूरे सर जो दोनों गांव के जो स्कूल हमारे टीचर है, तो इन्हों, इन्होंने एक बहुत बहुत एक उत्साह के साथ देवलाना बुजुर्ग यहाँ पर.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी समीर शहा, छत्रपती संभाजीनगर.